गाव पिसावरे, तालुका भोर, जिल्हा पुणे येथील हा सुप्रसिद्ध चौधरी वाडा. या चौधरी वाड्यामध्ये होते अनेक मराठी हिंदी चित्रपट तसेच मालिकांचे शूटिंग. तर या पिसावरे गावातील चौधरी वाड्याविषयी संपूर्ण माहिती आपण आज आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसेच पिसावरे गाव म्हणजे पक्षी आणि फुलपाखरांचे गाव अशी नवीन ओळख या गावाला मिळाली आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. जय शिवराय मंडळींनो, तर आपण आलेलो आहोत भोर तालुक्यातील पिसावरे या गावामध्ये. तर पिसावरे या गावामध्ये एक पुरातन असा चौधरी वाडा म्हणून एक सुंदर ठिकाण आहे. तर ह्याच वाड्यामध्ये आपण आलेलो आहोत आणि आपल्या सोबत आहेत वाड्याचे आपण नवीन मालक म्हणू गणेश चौधरी. तर ह्या दादांकडून आपण ह्या वाड्याविषयी संपूर्ण माहिती घेणार आहोत. आणि ह्या वाड्याचं एक विशेष म्हणजे ह्या वाड्यामध्ये भरपूर असे मराठी चित्रपटांचे शूटिंग झालेलं आहे. तर गणेश दादा, तुम्ही आम्हाला हे सांगा की हा वाडा साधारणतः आपला किती साली बांधण्यात आलेला आहे आणि ह्या वाड्यामध्ये आतापर्यंत कोणत्या मराठी चित्रपटांचे शूटिंग झालेले आहे?
हा वाडा एकोणीसशे चाळीसला बांधला गेला आहे. एकोणीसशे चाळीस ते एक्केचाळीसला काम याचं पूर्ण झालं. जवळजवळ ऐंशी वर्ष होत आले वाड्याला. इथं बरेचसे मराठी पिक्चर झाले आतापर्यंत, जसे की लख्खा, कुटुंब, टकाटक, असे म्हणजे भरपूर आहेत.
हां हां हां
मला आता आठवत नाही, पण मी सांगेल नंतर ते.
हां बरं, म्हणजे हा जो वाडा हां
भरपूर मराठी कलाकार आपल्या इथे येऊन गेले. महेश मांजरेकर, किशोर कदम.
हां हां
किशोर कदम सरांची परवाच एक शूटिंग झाली, ते पण येऊन गेले.
ह्या ठिकाणी म्हणजे चित्रपटाची की मालिकेची?
हा, या ठिकाणी त्याचं ते एवढं नाही, सिरियल वगैरे असं काहीतरी होतं शूटिंग.
हां हां हां
श्रेयस तळपदे सर, स्वप्नील जोशी, बरेच म्हणजे मराठी ॲक्टर भरपूर येऊन गेलेत आपल्या वाड्यामध्ये.
मग आता हे हा जो वाडा आहे हा तुमच्या म्हणजे पंजोबांच्या काळात बांधला गेला की कोणाच्या काळात, म्हणजे तुमच्या?
भरपूर शूटिंग होतात तिथे. पजोबांच्या.
आणि आता तुम्ही
आम्ही आता तिसरी पिढी आहे.
तिसरी पिढी, मग आपण सर्व ह्याच गावात राहतात का काही लोक?
हा. हो हो हो. नाही, म्हणजे मोठे ते मुंबईला असतात आणि त्यांचे छोटे भाऊ गावाला असतात.
हां, गावाला म्हणजे तुमचा शेती व्यवसाय.
शेती वगैरे. हा.
मग हे चौधरी वाडा हा इतका पुरातन वाडा आहे तुमचा एकोणीसशे चाळीस एक्केचाळीस सालातला. तर आपलं ह्या चौधरी कुटुंबाचं काही इतिहासाची संबंध आहे का किंवा इतिहासामध्ये आपलं काही योगदान वगैरे काही सांगता येईल?
इतिहासामध्ये काय आपलं असं नोंद नाही एवढी काय.
हां
ॲक्च्युली आम्ही वायचे प्रॉपर आहे, मेनवलीचे.
हां, मेणवलीचे, बरोबर.
हा, म्हणजे जुने लोक जे स्थलांतर झाले ते इकडं आले.
हां हां
बाकीचा तो जो काही इतिहास आहे तो मेनवलीमध्ये आहे. आमचे म्हणजे घर आहेत चौधरीची, त्यामुळे इतिहास असं त्यांनी बांधला गेलेला आहे पंजोबांनी त्यांच्या
हां हां
वाड्याची त्याच्यात काही नोंद नाही आहे की नाही.
हां हां हां.
आपलं एक बांधायचं म्हणून त्यांनी बांधलेलं आहे.
तर हा वाडा साधारणतः किती खानाचा आहे, काय म्हणजे सांगता येईल आपल्याला एक अंदाज?
जुना सतराशे चौसष्ट सतराशे चौसष्ट असं दोन आहे टोटल.
सतराशे चौसष्ट स्क्वेअर फूट बाय सतराशे चौसष्ट स्क्वेअर फूट असा वाड्याचं या ठिकाणी हा विभागणी.
हा हा विभागणी. हा,
तर मग आता ह्या वाड्यामध्ये तुम्ही राहता तिथं किती लोक राहतात आता या वाड्यात?
आम्ही दोन फॅमिली राहतो, एक आमची आणि एक चुलते.
दोन फॅमिली राहतात, चुलत्यांची, म्हणजे ती एकच फॅमिली.
छोटा. हा हा एकच फॅमिली थोडक्यात.
हां, मग काळानुसार थोडंसं आपलं विभक्त पद्धत.
हो हो हो.
हां, बरं बरं. तर मित्रांनो, गणेश दादांनी आपल्याला वाड्याविषयी थोडक्यात माहिती दिलेली आहे. तर हा वाडा आतमधून कसा दिसतोय याचं पूर्ण चित्रीकरण आपण आपल्या व्हिडिओमध्ये घेणारच आहेत. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत तुम्ही आमच्यासोबत असेच राहा. तर मंडळींनो, तुम्ही जर हा व्हिडिओ व्यवस्थित पाहिला तर या वाड्यामध्ये कोणकोणत्या चित्रपटांचे शुटिंग कसे झाले आणि त्या चित्रपटामध्ये या वाड्यातील कोणते सीन शूट केले याची संपूर्ण माहिती समजून येईल. तर मी तुम्हाला आता पुढे या वाड्यामध्ये चित्रित करण्यात आलेले चित्रपट आणि मालिकांची नावं सांगत आहे. तर आपल्याला या वाड्यामध्ये दे धक्का, कुटुंब, चिठ्ठी, जलसा, सत्यशोधक, चक्रधर, मानवत मर्डर, वाघिऱ्या, पेन्शन, सरला एक कोटी, क्रांतिकारक नाना पाटील, एक वाडा झपाटलेला, टकाटक एक, सलाम, रांजण, धुराळा, वळू, बाबू बँड बाजा असे चित्रपट, तर क्राईम अलर्ट आणि सावधान इंडिया अशा मालिकांचे शुटिंग या वाड्यामध्ये झालेले आहे. तर पिसावरे गावातील आणि भोर तालुक्यातील सर्वात जास्त चित्रपटांचे शुटिंग होणारा हा चौधरी वाडा. या चौधरी वाड्याविषयी आपण संपूर्ण माहिती या वाड्याचे तिसरी पिढी म्हणजेच या वाड्याचे मालक गणेशदादा चौधरी यांच्याकडून आत्ता आपण घेणार आहोत. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत तुम्ही आमच्यासोबत असेच राहा. तसेच पक्षी आणि फुलपाखरांचे गाव म्हणजे पिसावरे हा व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तर तो व्हिडिओ देखील एक वेळ अवश्य पहा.
हा जो पॅसेज आहे मी उभा आहे तो चौक आहे. त्यानंतर हा हॉल आहे आपला.
म्हणजे याला आपण पूर्वी ओसरी म्हणायचं,
हा ओसरी
तो हा आहे ना, हा पॅसेज.
पॅसेज आहे तो.
भरलं ते मालक.
हे मालक, हे मुलगा, ते मुलगा.
ज्यांनी बांधला ते हे दगडू भैरू चौधरी.
तर मित्रांनो, हे समोर आपल्याला फेट्यावाले गृहस्थ दिसत आहेत. यांचं नाव आहे दगडू भैरू चौधरी.
दगडू भैरू चौधरी.
यांनी ह्या वाड्याचं बांधकाम केलेलं आहे. त्यानंतर त्यांचे चिरंजीव, हा, आणि त्यानंतर मुलगा त्यांचे, हे दोन यांचे हे आहेत.
त्यांचा रामचंद्र दगडू चौधरी, त्यांचा मुलगा थोडक्यात. आणि आता आमची चालू पिढी.
आणि समोर जे दिसत आहेत ही यांची चालू पिढी आपल्या समोर आहे. तर अतिशय पुरातन हा वाडा अजूनही चांगल्या स्थितीमध्ये यांनी या ठिकाणी मेंटेन केलेला आहे. आणि पहा तुम्ही, या वाड्यामध्ये आल्यानंतर आपल्याला सारवण केलेलं पाहायला भेटतंय.
या वाड्यामध्ये ओसरी आणि चौक याचे स्वरूप भव्य दिव्य असल्याचं आपल्याला दिसून येतं. तसेच ओसरीच्या तिन्ही बाजूने आपल्याला लाकडाचे नक्षीकाम करून खांब देखील या ठिकाणी उभे केलेले दिसून येतात. हा संपूर्ण परिसर पाहून झाल्यानंतर वाड्यामध्ये असणारे एक भव्य असं देवघर या ठिकाणी आपण जाऊन येथील लोकांचे जे देवस्थान आहे त्याचे दर्शन देखील घेतले. या वाड्याचे छत हे कौलारू आहे. तसेच या वाड्यामध्ये जो मेन प्रवेश करण्याचा दरवाजा आहे, या दरवाजाच्या मागे आपल्याला दरवाजा बंद करण्यासाठी जे आडवं लाकूड लावलं जातं त्याची व्यवस्था देखील या ठिकाणी पाहायला भेटते. तर हे जे दरवाजा बंद करण्याचे आडवे लाकूड आहे याला आडणं असं म्हटलं जातं. या वाड्याच्या प्रवेशद्वारावरती आपल्याला अजून एक मजला असल्याचं पाहायला भेटते. याच मजल्याला हे लोक माडी असे म्हणतात. तर वाड्यातील आतील भाग पाहून झाल्यानंतर आपण या माडीवरती निघालेले आहोत. तर माडीवर जाण्यासाठी हा आपल्याला भव्य असा सागवानी लाकडाचा जिना या ठिकाणी पाहायला भेटतो. तसेच माडीवरती आल्यानंतर भव्य असं एक या ठिकाणी प्रशस्त हॉल आपल्याला पाहायला भेटतो. याच ठिकाणाला पूर्वी नगारखाना किंवा वॉच टॉवर असे देखील म्हटले जायचे. तर या ठिकाणावरून संपूर्ण येणाऱ्या रस्त्यावर किंवा समोरील भागावर लक्ष ठेवण्यासाठी पूर्वी असे प्रवेशद्वारावरती भव्य असे वॉच टॉवर किंवा नगारखाना उभारले जात असे.
तर मंडळींनो, आपण वाड्याच्या माडीवरती आल्यानंतर आपल्याला एक छान अशी गॅलरी या ठिकाणी पाहायला भेटते आणि ह्या गॅलरीतून समोरचा जो आपल्याला दृश्य दिसत आहे हे अतिशय सुंदर असं दिसत आहे. तर समोर जे आहे हे मोठं जे आहे ते होमजाई माता मंदिर, त्याच्या बाजूला आपल्याला शंकर महादेवाचं मंदिर पाहायला भेटते आणि इकडं समोर जे आहे हे संपूर्ण गावाचं कुलदैवत म्हणजेच काळभैरवनाथ यांचं मंदिर आपल्याला दिसत आहे. तर अतिशय सुंदर पद्धतीने हे दृश्य आपल्याला या वाड्यामधून पाहायला भेटते.
चौधरी वाड्याची माडी पाहून झाल्यानंतर आपण पुन्हा ओसरी या भागामध्ये येऊन पोचलो आणि ओसरी भागामधूनच आपल्याला याच वाड्यामध्ये गुरांसाठी बांधण्याची जागा म्हणजे गुरांचा गोठा भव्य असा या ठिकाणी पाहायला भेटतो.
मंडळींनो, आज आपण आलो होतो चौधरी वाडा पाहण्यासाठी. सोबत आपल्या शिवमदादा नेवरे, त्यानंतर गतीश पाटील साहेब आणि वाड्याचे सध्याचे मालक गणेशदादा आपल्यासोबत आहे. तर गणेशदादांनी आपला अतिशय मान सन्मान करून आपल्याला या वाड्याची संपूर्ण माहिती दिली, त्याबद्दल आमच्या सर्वांच्या वतीने गणेशदादाचे मनापासून आभार. धन्यवाद दादा.
धन्यवाद.
तर मंडळींनो, आज आपण आलो होतो पिसावरे या गावातील चौधरी वाड्यामध्ये. तर या वाड्यामध्ये भरपूर अशा मराठी चित्रपटांची शूटिंग झालेली आहे, त्याविषयी संपूर्ण माहिती तुम्हाला आपण सांगितलेलीच आहे. तसेच संपूर्ण वाड्याचे चित्रीकरण देखील तुम्हाला आपण आपल्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तर तुम्हाला हा आमचा व्हिडिओ कसा वाटला एक कमेंटमध्ये नक्कीच लिहा. तर लवकरच भेटूया आपण अशाच एका नवीन ठिकाणी. तोपर्यंत आपल्या सर्वांना जय हिंद, जय शिवराय.